हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार.
चल उठ उठ उठ, चाललंय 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 चाललंय, चल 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 उठ, चाललोय, चल मी चालले बघ, चल चल.
सर्वांना श्री swamisamartha. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये.
जय बाप्पा, जय बाप्पा करायचं आहे ना आपल्याला.
I hope तुम्ही सर्वजण मजेत असायलाच हवेत. बघा इथे आम्ही नाही का संगमामध्ये डुबकी मारल्यानंतर कपडे वगैरे चेंज केल्यानंतर नाही का इथं आलो होतो औदुंबरांच्या फेऱ्या मारण्यासाठी.
चल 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 चल, आईकड चल, आईकड चल. जय बाप्पा,
आम्ही पण प्रदक्षिणे घातल्या होत्या.
जय बाप्पा,
आम्ही 3च प्रदक्षिणा घातल्या होत्या, कारण की आमच्याकडे छोटी छोटी लहान मुलं आहेत.
जय बाप्पा,
11 प्रदक्षिणा घातल्या नाहीत आम्ही.
जय बाप्पा,
लहान मुलं आहेत, म्हातारे आहेत म्हणून नाही का आम्ही 3च प्रदक्षिणा घातल्या, पाया पडल्या. आतमध्ये सुद्धा गेलोत लाईन लावून आतमध्ये नाही का त्या जे गेट बांधलेलं आहे ना, गेट लावलेलं आहे ना औदुंबराच्या इथे, तिथून आतमध्ये एंट्री आहे.
जय बाप्पा.
तिथे नाही का औदुंबराच्या झाडाच्या प्रत्यक्ष तिथे छोटं गणपतीचं व हे आहे मंदिर वगैरे, तिथं आतमध्ये पाया पडलं आणि तिथून बाहेर निघालो बघा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अरे
आणि इथं आता आम्हाला जायचं आहे दत्तगुरूंचे भगवानाच्या मंदिराला. तर इथे आम्ही नाही का ते हे विचारत होतो हातामध्ये बांधायची धागा वगैरे, तर काहीच काय रेट सांगतात आहे. आणि तिथे नाही का एक आमच्यासोबत एक प्रकार घडला, तो म्हणजे नाही का तिथे एक माणूस आला अचानकच नाही का, आम्हाला न विचारता वगैरे त्याने टिक्का लावायला सुरुवात केलं. म्हणजे ते आम्हाला लावायला घेतलं, ते म्हणतात ना गंध लावायला घेतलं आणि गंध लावला त्याने खरं. आम्हीही काय म्हणलो नाही, आम्ही 10 रुपये दिले त्याने लावलं म्हणून नाही का. पण तो आमच्याशी भांडायला लागला की नाही का प्रत्येक माणसाला 5 रुपये आहे, पर माणूस पर पर्सन 5 रुपये आहे गंध लावायला आणि तुम्ही एवढेच दिले म्हणून. मग नाही का तिथे ते विकत होत्या ना त्या मावशी, त्या म्हणल्या नाही का तो असाच करतो, कोणालाही गंध लावतो आणि नाही का पैसे मागण्यासाठी मागतो आणि नाही दिले की मग उद्धट बोलतो. मग तो पण उद्धट बोलत होता.
जय कर, चल उतर खाली.
मग नाही का आम्ही त्याला म्हणलो आम्ही पैसे दिले तर 10-15 रुपये तू तेवढं गंध लावून दे.
काका येऊन तुला जय करायला येणार मला. जय कर इथं, डोकं टेकव, डोकं टेकव पटकन.
एक दोघा तिघालाच लावला होता आणि बाकीचे दोघं तिघं बाकी शिल्लक होते.
जे इथं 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 नंदीला, नंदीला, नंदीला डोकं टेकव,
आम्ही असायलाच 5 जण 6 जण होतो आणि तिघाला लावला आणि तिघं शिल्लक तसेच राहिले होते.
नंदीला टेकव, हा टेकव.
म्हणून त्याला म्हणलं नाही का नुसतं गंध तरी लावून दे, पण त्याने गंध लावलं पण त्याच्यामध्ये की अष्टगंध आणि बुक्का लावलाच नाही.
जा तिथं जय कर, जा तिथं दीदी करायला तिथं कर जा जय. इथं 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 जय कर,
असं झाला हा प्रकार. म्हणजे देवा ठिकाणी पण किती लुटायचं, लुटून लुटून
हा जय कर.
लुटायचं काम करतात देवा ठिकाणी पण. आता इथे नाही का आम्ही सगळे छोट्या छोट्या मंदिरामध्ये आलो. हे बघा तिथे चिदंबर स्वामीचं हे होतं, परत दत्ता होता, तिथे दत्ताचं मंदिर होतं.
चल ये दादा, ए सोन्या घ्या त्याला.
छोटे छोटे जे आजूबाजूला मंदिरं आहेत ना तिथं पाया पडत पडत आज चाललोय बाहेर आम्ही आणि आम्हाला खालच्या दत्तामध्ये जायचं आहे.
चला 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 चला
आता इथून निघालोय आम्ही, चाललोय आम्ही आता दत्तामध्ये.
चला चलो हळूच, हा गुड बॉय.
इथेच नाही का थोडंसं बाहेर गेल्यानंतर नाही का पलीकडल्या बाजूला भस्माचा डोंगर आहे, तिथनं भस्म घ्यायचं आहे आम्हाला.
चल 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 आपण जाऊ फेरफटका.
बघू आता किती वेळ लागतो भस्माच्या डोंगराला जायला.
त्यांनी तिथे गेलं, मला नाही विचारलं. आले आले आले
भरपूर थोडंसं लांब आहे इथून थोडंसं, तेच विचार चाललेला आहे. आम्ही गाडीमध्ये बसतो, मी आणि माझी पुतणी वगैरे आणि लहान मुलं, आणि माझी आई आणि माझी जाऊबाई जातील तिकडे भस्माच्या डोंगराकडे.
आले.
त्यांचं चाललेलं आहे तेच.
घेतले घेतले.
हे बघा, आम्ही गाडीमध्ये बसलेलो आहेत आणि त्यांचा इंतजार करतोय.
दीदी, पेली का पाणी?
चिऊ बसलेली आहे मागे आणि दादा गेलेला आहे, चिऊचा मोठा भैया गेलेला आहे आईस्क्रीम आणायला.
दादा इकडं बघ. पा प्यायचंय. भेटलास तू दत्ता गुरूंना?
चिऊचं चाललंय पाणी प्यायचं काम.
दत्ता गुरूंना भेटलास तू? सांग बर पटकन.
आणि स्वामीचे नखरे बघा, किती मस्ती करतोय स्वामी वगैरे.
पे पटकन दीदी दे ग ते.
देवा ठिकाणी पण नाही का माणसं लुटायला लुबाडायलाच येतात असं वाटतंय मला तर. जे आहे ते घ्या ना, म्हणजे योग्य इमानदारीने कमवलं तर काही वाटत नाही, पण असं लुबाडणं लुटणं हे योग्य नाही ना.
हे गावाच्या बाहेरून आहे की. पहिलं ते भाजी ते नव्हतं का गॅरेजवाला मामा? कोणचा आहे ते गॅरेजवाला मामा नव्हता ते ह्याचा बुवा मामा. हा, ते नाही येत होतं बघ, एकदा आपल्याला भेटलं तर.
आता आम्ही निघालोय दत्ताकडे.
आल्यात की ते राजूची. हा.
तिथे जाऊन भरपूर लाईन आहे, तर तिथं पण आम्हाला एक प्रकार बघायला भेटला नाही का. डायरेक्ट असं म्हणजे पैसे वगैरे घेऊन पण डायरेक्ट रांग न लावता पण दर्शन देतात. म्हणजे पर पर्सन 300-400 रुपये काहीतरी, 200-300 रुपये घेतात असं वाटतं काहीतरी आहे, आणि तसं करतात. आम्ही मग आमचा नाईलाज झाला आणि आम्ही नाही का डायरेक्ट दर्शनाच्या रांगेत दर्शनाची रांग न लावता नाही का डायरेक्ट दर्शनासाठी गेलो होतो आतमध्ये, कारण की आमच्यासोबत लहान मुलं होती आणि म्हातारी माणसं होती.
बस स्टँड आहे गाणगापूरचं. इथून आहे बघा, आम्ही अक्कलकोट जाते बसा.
मग आम्हाला एवढा वेळ पण नव्हता नाही का थांबायला तिथं. आम्हाला पुढं पण जायचं होतं अक्कलकोटला, म्हणून नाही का आम्ही डायरेक्ट दर्शन घेतलं, पैसे फाडले. म्हणजे मी 400 रुपये दिले एवढं, म्हणजे किती जण होतो आम्ही, 6 जण होतो. तर मी 400 रुपये भरून नाही का 500 रुपये भरून डायरेक्ट दर्शन हे काढलं. पण तिथे पण नाही का आम्हाला थोडं 1 तास तरी लागलाच आतमध्ये. निदान डायरेक्ट दर्शन घेतलं तरी पण नाही का 1 तास लागला रांगेत आम्हाला आतमध्ये दर्शन डायरेक्ट दर्शनाच्या रांगेत पण. म्हणजे भरपूर भाविक होते डायरेक्ट दर्शनाच्या रांगेत पण आणि रांग लावून दर्शनाच्या ह्याच्यात पण भरपूर वेळ लागणार होता, कारण की खूप गर्दी होती नाही का सणांच्या निमित्ताने. आणि कार्तिक स्नानासाठी आलेले होते ना लोक इथं भरपूर असे म्हणजे येतात संगमामध्ये स्नान करण्यासाठी. कार्तिक स्नान चालू आहे सध्या, म्हणून नाही का लोक दूर दूरहून येतात. मला जरा हा व्हिडिओ टाकायला थोडा उशीरच झालेला आहे.
औषध नाही, जेव्हा पकडायचा.
बघा आम्ही इथं आलेलो आहोत. इथं आलं की नाही का सुरुवातीला आधी मारुतीचं मंदिर लागतं, हे मारुतीचं मंदिर आहे समोरचं. मग नंतर तिकडे आतमध्ये नाही का दत्ताचं मंदिर आहे. आम्ही पहिलं तिथं आलो होतो तर भरपूर वेगळं होतं आणि आता भरपूर चेंजेस झालेले आहेत.
पण मंदिराच्या परिसरामध्ये बघा किती असं म्हणजे कचरा वगैरे टाकलेला आहे भाविकांनी, काय पण खाऊन रॅपर वगैरे टाकलेले आहेत, पिशव्या टाकलेल्या आहेत कशाच्याही. तसं नाही करायला पाहिजे. जे आपलं वस्तू आहे, जे आपला कचरा आहे तो आपण कॅरी केला पाहिजे आणि डस्टबिनमध्ये टाकला पाहिजे. असं न करता लोक नाही का जे खातात पितात वगैरे ते तिथंच टाकून जातात. पण हा मंदिराचा परिसर आहे, स्वच्छ ठेवायला पाहिजे. प्रत्येक भाविकांनी ही काळजी घेतलीच पाहिजे. मंदिर हे कोणी एकाचं नसून नाही का सगळ्यांचं असं सार्वजनिक, मग सार्वजनिक ठिकाणी असं घाण करणं शोभा देत नाही, नाही का. मग सगळ्यांनी स्वच्छता ठेवली पाहिजे, स्वच्छता राखली पाहिजे, तरच आपल्या मंदिराचं पावित्र्य राखलं जातं. इथं बघा मुलांना भुका लागल्या होत्या.
येऊ दे ते, थांब.
चिऊचं तोंड किती बारीक झालेलं आहे भुकेने. आईने घेतलेलं आहे चिऊला, मी घेतलं होतं स्वामीला. आणि इथं कोणीही रिकामं नव्हतं. पुढे बघू शकतात तुम्ही कळस दत्त मंदिराचा, किती गर्दी आहे नाही का. आता इथं आम्ही हळूहळू आलो मंदिराच्या जवळ पायथ्यालगत आणि आता आतमध्ये एंटर करणार आहे. आतमधलं माहिती नाही शूट करू देतात की नाही व्हिडिओ, तरी पण मी विचारून करणार आहे. म्हणजे जेवढं जिथपर्यंत करू देते तिथपर्यंत करणार आहे आणि मग नंतर जिथे करू देणार नाही मग तिथे स्टॉप करणार आहे. बघू शकतात आम्ही आतमध्ये एंटर करतोय, डायरेक्ट वर चाललोय. <clears throat> पर पर्सन 200-200 रुपये दिले आम्ही इथे आणि डायरेक्ट दर्शनाच्या रांगेत आलेलो आहेत. त्याच्यामुळे नाही का आम्हाला तिथून वरून परत रिटर्न नेलेला आहे. वर बघू शकतात तुम्ही इतकी गर्दी होती, इतकी गर्दी होती, कमीत कमी 3-4 तास लागले असते आम्हाला लाईन लावून. मग आम्हाला एवढा वेळ नव्हता थांबायचा तिथे, त्याच्यामुळे मग 200-200 रुपये दिले आणि तिकीट फाडलं आणि मग डायरेक्ट दर्शनाच्या रांगेत गेलो. तिथे पण आम्हाला नाही का 1 तास तरी लागलाच मिनिमम. आणि मग आम्ही डायरेक्ट तिथनं रिटर्न चाललो आहे बघा आम्ही परत खाली आणि मग दुसऱ्या डायरेक्ट दर्शनाच्या रांगेत लावलेलं आहे. ते पुजारी म्हणायला लागले चला चला आतमध्ये पटकन चला चला, डायरेक्ट आलो इथं आतमध्ये. बघा बघू शकतात तुम्ही खाली.
व्हिडिओ काढू देतात नाही दादा? हो दादा, व्हिडिओ काढू देतात ना? दादा उतरा का तू, माझा हात अवघडले. चल चाल.
आता समोरच्या व्यक्तींना विचारते नाही का व्हिडिओ काढू देतात का म्हणून, आणि माझ्या मुलाला मी खाली उतरवते आहे, कारण की एका हातात कॅमेरा घेतलेला, मोबाईल धरलेला आहे, एका हातात त्याला उचलून घेतलेला आहे, त्याच्यामुळे नाही का माझा हात अवघडलेला आहे, तर त्याला खाली उतरवत होते.
धरले धरले. आम्ही चार बाया आहेत आणि एक म्हातारे.
हा मग म्हातारा आहे हो, थोडं हळूहळू.
त्याने मला बंद करा म्हणून सांगितलं व्हिडिओ, पण तरी पण मी नाही का आतमध्ये थोडंसं हळूहळू शूट केलेलं आहे. फक्त जिथं मूर्ती आहे ना दत्तगुरू भगवानाची त्रिमूर्ती, तर तिथे नाही का तिथे झालं नाही पॉसिबल माझ्याच्याने, कारण की पटापट दर्शन घ्यायचं होतं, त्याच्यामुळे नाही का ते मोबाईल बंद केला आणि मग पुढे दर्शनाला दर्शन केलं.
जय जय बाप्पा आहे. किती गर्दी आहे रे देवा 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 देवा, किती गर्दी आहे बघ.
इथे नाही का तुम्हाला कसा वाटला गाणगापूरचा व्हिडिओ, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहून सांगा कसा वाटला गाणगापूरचा व्हिडिओ.
हात काढ, हात काढ, हात काढ, पटकन हात काढ, जायचंय, चल पुढे. हात काढ ना, इथं उभा राहायचंय का? हात सोड.
तुमच्या लाईकची, शेअरची, सबस्क्राईबची खूप गरज आहे आणि चांगल्या चांगल्या कमेंट्सची. प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. परत एकदा रिटर्न सांगते मी तुम्हाला. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ, सर्वांना श्री गुरुदेव दत्त.